Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की काजल जेव्हा सोहमला चांदेकर मेन्शनमध्ये घेऊन जाते तेव्हा तिला खूप मोठ्या प्रमाणावर अपमानित केलं जातं. तिला बोलायला संधीच दिली जात नाही आणि अक्षरशः खरेबाईंनी सुद्धा तिच्या कानाखाली मारलेली असते. तेव्हा तिथून निघून धावत पळत घरी येते. घरी आल्याबरोबर तिचे बाबा तिला म्हणतात दार उघड, दार उघड, परंतु दार उघडत नाही. संगीता म्हणते कशी उघडणार, हिची चूक आहे. पुन्हा एकदा ब्लेम करू लागते. आता काजल रागाने बाहेर येते आणि सांगू लागते की आपण कोणतीही चूक केलेली नाही, आपण फक्त माणुसकीच्या नात्याने हे सर्व काही केलेलं आहे. त्या सोहम दारू पिलेल्या अवस्थेमध्ये मला तिथे दिसला, मी काय करायला हवं होतं, जर त्याच्या ठिकाणी दुसरं कोणी असतं तर मी हेच केलं असतं, जर राकेट असता किंवा दुसरा कोणताही व्यक्ती असता तर मी हेच केलं असतं. अशा अवस्थेमध्ये एखाद्याला सोडणं हे मला पटत नाही आणि माणुसकीच्या नात्यानेच मी हे सर्व केलेलं आहे. त्याच्या पलीकडे माझ्या मनात दुसरं काहीही इंटेन्शन नव्हतं, असं ती रडत रडत बाबांना सांगू लागलेली असते आणि सोफ्यावरती जाऊन बसते. तर आता पाहूयात येणाऱ्या भागात.